नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता. जलसंपदा विभाग त्याचा निकाल जाहीर झालेला आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीखही त्यांनी जाहीर केलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागाने एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं आहे. जलसंपदा विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यांनी या वेबसाईटवर तुमचा निकाल प्रसिद्ध केलेला आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीखही जाहीर केलेली आहे. ठाणे परिमंडळ व नाशिक परिमंडळ वगळून कागदपत्रे पडताळणी यादी प्रसिद्ध केलेली आहे. बघा, इथे त्यांनी कागदपत्र तपासणी वेळापत्रक दिलेलं आहे, विभागावाईज त्यांनी दिलेलं आहे आणि इथे त्यांनी तारीखही दिलेली आहे, संवर्गाचे नाव आणि तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा राहणार आहे ते पण त्यांनी सर्व इथे दिलेलं आहे. किती विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहेत ते पण त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. तुम्ही तुमच्या परिमंडळाचे वेळापत्रक व्यवस्थित चेक करा. विद्यार्थी मित्रांनो, result CHECK करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, हा आहे छत्रपती संभाजीनगरचा निकाल, दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक. तुम्ही जर result CHECK केला नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.